नमस्कार, मी akshaykumar patil आपलं सगळ्यांचं akshaykumar patil या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तर आज आपण बघणार आहोत MSDS बद्दल माहिती. MSDS म्हणजे काय त्या संदर्भात आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. चला तर मग बघूया MSDS म्हणजे काय. तर MSDS म्हणजे एक असं डॉक्युमेंट आहे की जे की हझर्डस मटेरियल किंवा जे काही केमिकल असतात किंवा जे काही धोकादायक मटेरियल असतात त्यासोबत दिलं जाणारं हे एक डॉक्युमेंट आहे. या डॉक्युमेंटमध्ये त्या मटेरियलची संपूर्ण माहिती दिलेली असते. त्याचबरोबर त्या मटेरियलपासून कोणते धोके आहेत, ते मटेरियल कसं हाताळावं किंवा त्या मटेरियलचा वापर सुरक्षितपणे कसा करावा, त्याचबरोबर त्याचे होणाऱ्या आरोग्यावर कोणकोणते परिणाम असतील, त्याचबरोबर त्याचं प्रथम उपचार असेल, या सर्वाची जी माहिती आहे ती त्या MSDS डॉक्युमेंटमध्ये दिलेली असते. तर हे MSDS बनवतं कोण? तर हे MSDS जे आहे ते त्या मटेरियलचे जे उत्पादक आहेत किंवा ते जे मटेरियल तयार करणारे जे आहेत ते किंवा त्या मटेरियलचे जे पुरवठादार आहेत हे ते MSDS document तयार करत असतात. तर या MSDSमध्ये प्रमुख जे आहे ते 9 प्रकारची माहिती ही दिलेली असते. त्यामध्ये जर बघितलं आपण तर त्याच्या उत्पादनाविषयी माहिती दिलेली असते, त्याचबरोबर त्यात कोणते घातक घटक आहेत याची माहिती दिलेली असते, त्याचबरोबर त्या मटेरियलचा भौतिक डाटा त्यामध्ये दिलेला असतो, त्याचबरोबर आग किंवा स्फोट जे धोक्याचा डेटा म्हणजे त्या आग पकडू शकते किंवा त्याच्यापासून काही स्फोट होऊ शकतो का याची जी माहिती आहे त्या धोक्यांची, याची माहिती त्या MSDSमध्ये दिलेली असते. त्याचबरोबर प्रतिकात्मक डेटा, प्रतिकात्मक माहिती जी आहे ती त्या मटेरियलची त्या MSDS डॉक्युमेंटमध्ये दिलेली असते. त्याचबरोबर त्या मटेरियलमध्ये कोणकोणते विषारी गुणधर्म आहेत याची माहिती त्या MSDSमध्ये दिलेली असते. त्याचबरोबर याच्यावर प्रतिबंधात्मक उपाय कोणकोणते आहेत याची माहितीही त्या MSDSमध्ये दिलेली असते. त्याचबरोबर प्रथमोपचार पद्धती किंवा प्रथमोपचाराचे उपाय जे आहेत ते या MSDSमध्ये दिले असतील. समजा चुकून त्या केमिकल्सशी आपला संपर्क आला तर प्रथमोपचार काय करावे, पहिल्यांदा काय करावे याची माहिती या MSDSमध्ये दिलेली असते. त्याचबरोबर MSDS तयार करणाऱ्यांची जी माहिती आहे, तयारीची जी माहिती आहे ती सुद्धा या MSDSमध्ये दिलेली असते. असे प्रामुख्याने 9 प्रकारची जी माहिती आहे ती या MSDSमध्ये कंपल्सरी असतेच. त्या याच्याहीपेक्षा जास्त माहिती दिली जाते, ते पुरवठादार किंवा त्या उत्पादकावर डिपेंड असतं की किती माहिती देणार, पण प्रमुख ह्या 9 प्रकारची जी माहिती आहे ती MSDSमध्ये दिलेली असते. तर आता हे MSDS आपण कधी वापरायचे? MSDS जे आहे ते एखादे मटेरियल किंवा एखादं जे केमिकल आहे जे आपण वापरणार आहे ते वापरायच्या अगोदर आपण ते MSDS त्याचं पाहणं गरजेचं आहे. त्या MSDSमधून त्या मटेरियलविषयी संपूर्ण माहिती आपल्याला वाचून घेऊन आपल्याजवळ असणं आवश्यक आहे. त्यानंतरच ते मटेरियल जे आहे ते आपल्याला हाताळायचं आहे किंवा ते वापरायचं आहे. जर आपल्याला त्या मटेरियलबद्दल मटेरियल कसं हाताळायचं किंवा मटेरियल कसं वापरायचं याची जर माहिती नसेल तर ते मटेरियल आपण हाताळायचं नाही. याची माहिती होण्यासाठीच ते MSDS आहे. अगदी तुम्ही ते मटेरियल वापरताना कोणती काळजी घ्यावी, ते मटेरियल कसं वापरावं, ते मटेरियल कसं स्टोरेज करावं याची संपूर्ण माहिती जी आहे ती MSDSमध्ये दिलेली आहे. सांगायचं तात्पर्य काय की एखाद्या गोष्टीबद्दल जर आपल्याला माहिती नसेल तर ती गोष्ट आपण व्यवस्थितपणे करू शकत नाही किंवा त्या गोष्ट करताना फार मोठ्या हातून आपल्या वेगवेगळ्या गोष्टी घडू शकतात किंवा अपघातसुद्धा घडू शकतात. त्यामुळे त्या मटेरियलची किंवा त्या गोष्टीची आपल्याला पूर्ण माहिती असणं आवश्यक आहे. तशाच प्रकारे जे आहे ते हझर्डस मटेरियल कोणतंही वापरताना त्या मटेरियलची माहिती आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्यासाठी ती माहिती करून घ्यायचं डॉक्युमेंट म्हणजे MSDS document, जे की प्रत्येक मटेरियलसोबत जे ते त्याचा उत्पादक आहे किंवा त्याचा पुरवठादार आहे यांनी त्या मटेरियलसोबत ते डॉक्युमेंट प्रोव्हाइड केलं असते आपल्याला. ते मटेरियलच्या विषयी माहिती घेऊन किंवा ते MSDS वाचून मगच ते मटेरियल हाताळावं, मगच ते आपल्या वापरात घ्यावं. अशा प्रकारे जे आहे ते MSDS म्हणजे काय ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलं. MSDS का महत्त्वाचं आहे तेही आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं आणि MSDS कधी वापरावे तेही आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं. MSDSमध्ये काय काय माहिती दिली असते किंवा काय गोष्टी दिल्या असतात तेही आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. Thank you.